एक प्रकार असा आहे, जे आत्ता तिथली मोठी नावं आहेत, आमिर, सलमान, शाहरुख, हे लोक म्हणजे तेही मानधन घेत नाहीत, पण जे काही नंतर तुम्हाला सक्सेस मिळतं त्यातला शेअर, मोठा शेअर घेतात ते.
ते तर प्रोड्युसर्स करतात. या, करेक्ट.
तर अशी असाही काही बदल आपल्या इंडस्ट्रीत व्हायला हवे, म्हणजे जेणेकरून ॲक्टर्स आणखी चांगल्या पद्धतीने त्या फिल्मबरोबर राहतील.
ऑफकोर्स, I तुम्ही जी नावं घेतली ती खूप मोठी नावं आहेत, म्हणजे त्यांचं खूपच मोठं बॉडी ऑफ वर्क आहे.
हम्म. बरोबर.
सो सुरुवात करायलाच हरकत नाही, मग केलीच आहे ना.
पण सुरुवात तरी करायला काय हरकत आहे? हां.
आणि आता आहे.
हो, मग तू आता आहे म्हणजे तू इन शॉर्ट तू त्याच वा- वाटेवर आहेस थोडक्यात.
<laughs> या, I mean हो, का कमवले तर सगळे कमवू आणि गेले तर थोडंसं म्हणजे आमचं पण मग त्या जाण्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे ना, की बाबा मी पण मग मानधन नाही घेतलं, असंही असलं पाहिजे की गेले निर्माते पैसे ह्या ह्याच्यात नाही, पुढच्या ह्याच्यात आपण बघू काय करायचं ते.
हा. हम्म. हम्म.
सो it's owner, परत मी सांगतोय ओनरशिप. I think ॲक्टर्सनी ना थोडी ओनरशिपचा फील दाखवला पाहिजे, तर ते अजून इन्व्हॉल्व्ह होऊन काम करतील.
हम्म. बरोबर.
आणि ते दिग्दर्शकाकरता आणि निर्मात्याकरता पण चांगलं आहे ना, की ॲक्टर पण धावून धावून करतोय, आपण पैसे टाकतोय तर तोही धावून धावून धडपडतोय त्या चित्रपटाकरता, हे पाहिजे.
बरोबर. अगदी.